Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Study of the sound हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि आता आपण जाणार आहोत त्याच्या न्यूमरिकल्सकडे. ओके, सो फर्स्ट न्यूमरिकल तुमच्या समोर आहे. काय सांगितलं आहे बघा फर्स्ट न्यूमरिकलमध्ये, the speed of sound in air at 0 degree Celsius is 332 meter per second. म्हणजे 0 डिग्री सेल्सिअसला जो स्पीड ऑफ साऊंड आहे, हवेतला तुमचा ध्वनीचा वेग आहे, तो 332 meter per second दिलेला आहे. मग आपण सगळ्यात पहिले काय करतो रे बाळांनो, कुठलंही एक्झाम्पल सॉल्व्ह करता आपण गिवन लिहून घेत असतो, त्याच्यातलं गिवन लिहून घेत असतो. It is increase at the rate 0.6 meter per second. मग नंतर तो जो स्पीड ऑफ साऊंड आहे तो वाढत जातोय. कशाने? 0.6 मीटर पर सेकंडने वाढत जातोय. What will be the temperature when the velocity has increase to 344 meter? पहिले वेलॉसिटी किती होती? 332 meter per second. दुसऱ्यांदा वेलॉसिटी किती आहे? 344 meter per second. मग सगळ्यात पहिले फर्स्ट वेलॉसिटी तुम्ही इथे लिहू शकता. फर्स्ट वेलॉसिटी किती आहे तुमची? फर्स्ट वेलॉसिटी आहे 332 meter per second at 0 degree Celsius. Then second velocity, second velocity काय आहे तुमची? सेकंड वेलॉसिटी आहे, व्हेलॉसिटी जी चेंज झालेली आहे 344 meter per second आहे. मग आपण याच्यातला डिफरन्स काढू शकतो. Difference in the velocity, yes, difference in the velocity आपण काढू शकतो. डिफरन्स इन the velocity, velocity मधला आपण इथे काय करूया आता? डिफरन्स काढूया. मग 344 मधून आपण 332 मायनस करूया. किती आला रे तुमचा? 344 मधून तुमचे 332 गेले, किती उरले इथे? 12. म्हणजे या दोघांमधला डिफरन्स किती आहे? 12 मीटर पर सेकंड. किती आहे? 12 मीटर पर सेकंड. काय झाला? या दोन्ही वेलॉसिटी मधला डिफरन्स आहे. त्यानंतर rate, if it is increase at the rate 0.6 meter per second, okay, rate of change, rate of increase in velocity. हा रेट किती दिलेला आहे? Rate of increasing velocity, velocity increase असण्याचा जो रेट आहे तो किती दिलेला आहे? 0.6 meter per second. मग आपल्याला विचारलं काय आहे? What will be the temperature when the velocity has increase? मग आपल्याला टेम्परेचर त्यांनी काढायला लावलेलं आहे. काय काढायला लावलंय तुम्हाला? टेम्परेचर किती आहे ते तुम्हाला इथे काढायचं आहे. आता हे टेम्परेचर कसं काढायचं बघा, एक तुम्हाला शॉर्टकट ट्रिक सांगते. टेम्परेचर तुम्हाला फाइंड करायचं आहे तर मग इथे काय करावं लागणार आहे तुम्हाला? Difference in the velocity upon rate of increase in velocity हे केलं तर तुम्हाला टेम्परेचर मिळणार आहे. ओके, काय करणार? Difference In the velocity. बघा किती छान आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा हा छोटासा प्रश्न आहे. Difference in the velocity, okay, upon rate of increase in velocity, rate of increase in velocity, याच्याने आपण हे आन्सर काढणार आहोत. डिफरन्स इन व्हेलॉसिटी किती आला तुमचा? कुठे गेला हा? 12 आला. रेट किती आहे तुमचा? 0.6. आता हे कॅल्क्युलेशन तुम्हाला जमलं पाहिजे. हे कॅल्क्युलेशन सिम्पल आहे. मग आपण काय करूया? 12 0.6 ने तुम्हाला अवघड जात असेल तर 6/10 घ्या, पण हे 6/10 आपण असं पण लिहू शकतो. हा 10 वरती न्यायचा आणि हा 6 खाली आणायचा. ठीक आहे, आलं लक्षात? 0.6ला आपण 6/10च्या फॉर्ममध्ये कन्वर्ट केलं, पण आपण असं लिहित नाही, म्हणून 10ला वरती आपण त्याचा मल्टिपल रेसिप्रोकल फॉर्ममध्ये घेत असतो. सो 10 वरती नेला, 6 खाली आणला. 6 1 जा 6, 6 2 जा 12. सो 10 इंटू 20 किती आलं तुमचं? टेम्परेचर किती मिळालेलं आहे तुम्हाला? टेम्परेचर is equal to मिळालेलं आहे 20 डिग्री सेल्सिअस. म्हणजे किती टेम्परेचरला तुमचं जे आहे the change of velocity, म्हणजे 330 पासून 340 पर्यंत ज्यावेळेस आपलं व्हेलॉसिटी चेंज होणार आहे, 332 पासून ते 344 पर्यंत चेंज होण्यासाठी टेम्परेचर किती असणार आहे तुमचं? 20 डिग्री सेल्सिअस हे असणार आहे. सो हा फर्स्ट सिम्पल छोटासा वर्ड प्रॉब्लेम होता, आपण हा बघितलेला आहे. Let's move to the next word problem. So student, आता सेकंड क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. सेकंड वर्ड प्रॉब्लेम मध्ये काय म्हणतात बघा. Neeta hear the sound of lightning after 4 second of seeing it. Neeta नावाची एक मुलगी आहे. समजा ही काय आहे तुमची? नीता आहे. ही इथं नीता उभी आहे. मग नीताने काय केलं? Neeta hear the sound of lightning after 4 second of seeing it. म्हणजे तिने काय केलं? सगळ्यात पहिले तुम्हाला काय सांगितलं की आकाशामध्ये ज्यावेळेस वीज चमकते ना, तर सगळ्यात पहिले आपला काय दिसत असतो? त्याचा प्रकाश दिसत असतो. We first see the lightning in the sky. कारण की प्रकाशाचा वेग किती असतो? 3 into 10 raise to 8 meter per second हा प्रकाशाचा वेग असतो. आणि म्हणून पहिले आपल्याला प्रकाश दिसतो आणि मग त्या जी लाइटनिंग आहे त्याचा आवाज ऐकायला येत असतो. आणि त्याच्यानंतर 4 सेकंदानंतर, 4 सेकंड नंतर तिने काय केलं? साऊंड here केला. तिने तो आवाज बघितला. सगळ्यात पहिले काय केलं तिने? प्रकाश, लाईट बघितलेला आहे, LIGHT, light बघितला आणि नंतर 4 सेकंदांनी तिला आवाज ऐकायला आलेला आहे. What was the distance of the lightning from her? मग ती जी लाइटनिंग आहे त्या नेहापासून, नीता, सॉरी, नीतापासून किती डिस्टन्स वरती आहे ती लाइटनिंग आपल्याला इथे काढायची आहे. ठीक आहे, सिम्पल आहे. सगळ्यात पहिले आपण काय करणार? हे एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी गिवन लिहून घेणार आहोत. गिवन मध्ये काय दिलेलं आहे? That is time दिलेला आहे, टाइम टी दिलेला आहे 4 सेकंड. ओके, त्यानंतर अजून सगळ्यात महत्वाचं, ह्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला velocity of the sound in the air दिलेली आहे. ती व्हेलॉसिटी आपण लिहून घेणार आहोत. हे ऑलरेडी गिवन मध्ये दिलेलं आहे. Velocity of sound in air, in air मध्ये velocity of the sound दिलेली आहे. किती? 340 meter per second he velocity of the sound in air दिलेली आहे. आणि फाइंड काय करायचं तुम्हाला? What is the distance? Distance find करायचं आहे त्या नीतापासून. काय विचारलं त्यांनी? What was the distance of the lightning from her? म्हणजे त्या लाइटनिंगचं, वीज चमकली ती किती अंतरावरती चमकली ती काढायची आहे. कोणापासून? नीतापासून. ओके, डिस्टन्स आपल्याला फाइंड करायचं. मग साधं सिंपल लक्षात ठेवायचं, डिस्टन्सचा फॉर्म्युला आहे. तीन दोन गोष्टी दिली, आपण तिसरी गोष्ट काढू शकतो. Distance is equal to velocity into time. हे करायचं साधं सोपं आपल्याला. आणि 2 मार्क्स मिळतील तुम्हाला. वेलॉसिटी किती दिलेली आहे? 340 दिलेली आहे. टाइम किती दिलेला आहे? 4 सेकंड दिलेला आहे. आणि याचं आपण काय करणार आता? मल्टिप्लिकेशन करणार आणि मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला डिस्टन्स मिळणार आहे. सो 4 0 जा 0, 4 4 जा 16, carry over 1, 4 3 जा 12, 12 प्लस 1 13. आता डिस्टन्स आहे, साधी गोष्ट. डिस्टन्स कशामध्ये दाखवणार आपण? मीटरमध्ये दाखवणार आहे. इथे कुठे किलोमीटर वगैरे आहे का? नाही, म्हणून डिस्टन्स काय दाखवणार आपण? मीटरमध्ये. सो आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे की what was the distance of the lightning from her? The distance of lightning from Neeta is 1360 meter. असं छानपैकी ते आन्सर पण लिहायचं आहे, 1360 मीटर. साधा सोपा छोटासा प्रश्न होता, तो आपण इथे बघितला आहे. Let's move to the next question. Student, next example तुमच्या समोर आहे. काय म्हणतात बघा. Sunil is standing between two walls. Sunil नावाचा एक मुलगा आहे. तो काय आहे? समजा इथे एक भिंत आहे आणि इथे एक भिंत आहे आणि इथे हा सुनील नावाचा मुलगा काय आहे? उभा आहे. हा काय आहे तुमचा? हा सुनील आहे. डायग्राम ड्रॉ करा म्हणजे तुम्हाला लगेचच एक्झाम्पल समजणार आहे. Sunil standing between two walls. The wall closest to him is at a distance 660 meter. मग तो एका वॉलच्या जवळ उभा आहे. ह्या वॉलचं आणि सुनीलचं डिस्टन्स आहे 660 मीटर. समजा हे डिस्टन्स आपण D1 मानूया. काय करूया? D1 मानूया. Okay, if he shouts, he hears the first echo after 4 second. समजा हा तुमचा सुनील आहे आणि हा जर ओरडला, हॅलो हॅलो असं ओरडला, तर त्याचा जो इको आहे, इको म्हणजे माहिती सगळ्यांना, तो जो बोललेला आवाज आहे तो या भिंतीवर किंवा समोरच्या कुठल्याही ऑब्जेक्टवरती जाऊन आदळणार आणि रिटर्न काय येणार? त्याला परत तो ऐकायला येणार आहे. तर त्याला फर्स्ट जो इको आहे तो 4 सेकंडनी ऐकायला आला. 4 सेकंडने ऐकायला आला म्हणजे तो जो साऊंड आहे तो 2 सेकंदात इथे जाऊन आदळला आणि 2 सेकंदानंतर परत तो जाऊन त्याला ऐकायला आला. असे 2 सेकंड जायला आणि 2 सेकंड, म्हणजे त्याने टाइम किती ट्रॅव्हल केला त्या तुमचा जो इको आहे, 2 सेकंड जायला आणि 2 सेकंड यायला लागले आणि असं 4 सेकंदानंतर त्याला काय आलं? पहिला जो इको आहे तो ऐकायला आला. कोणाला? ह्या सुनीलला. पुढे काय म्हणतात? If he shout, पहिले उदाहरण नीट समजून घ्या. उदाहरण नीट समजलं की तुम्हाला आन्सर हे फटाफट लिहिता येणार आहे. If he shouts, he hears first echo after 4 second. 4 सेकंदानंतर त्याला पहिला इको ऐकायला मिळाला. And another after another 2 second. आणि दुसरा इको आहे तो 4 सेकंदानंतर 2 सेकंदाने ऐकायला, असा अर्थ आहे बरं का. 4 सेकंदानंतर 2 सेकंद म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल हा की हे 4 सेकंद आहे, पण त्याच्यामध्ये 2 सेकंद आपल्याला ऍड करावं लागेल, म्हणजे 6 सेकंदानंतर त्याला दुसरा इको, म्हणजे हा झाला फर्स्ट इको, हा झाला त्याचा सेकंड इको. दुसरा इको म्हणजे त्याला 6 सेकंद म्हणजे 3 सेकंद त्याला जायला लागले आणि 3 सेकंद त्याला परत रिटर्न यायला, म्हणजे असे 6 सेकंदानंतर त्याला दुसरा इको ऐकायला आला आहे. What is the velocity of sound in air? What is the distance between two walls? या दोन वॉल्स मधलं डिस्टन्स किती आहे? D2, हे आपल्याला इथे फाइंड करायचं आहे. आणि velocity of sound in the air किती आहे ती आपल्याला फाइंड इथे करायची आहे. सोपं आहे. सगळ्यात पहिले आपण काय करतो, गिवन लिहित असताना गिवन काय काय दिलेलं आहे ते लिहून घेऊया. The wall closest to him is at distance 660 meter. Okay, therefore the distance of closest wall, असं मानूया आपण, distance of closest wall from Sunil, Sunil पासून त्याचं अंतर किती आहे? ओके, D1, D1 किती आहे? 660 मीटर. ओके, दुसरं जे आहे, दुसऱ्या वॉलचं अंतर माहिती का नाहीये? आपल्याला फाइंड काय करायचंय? D2 find करायचंय. डायग्राम काढल्यानंतर सोपं जातंय बघा. इथे मी पाहिजे तर इथे एक लाईन ड्रॉ करते. मग आता D2, the distance of another wall, the distance of another wall from Sunil, Sunil पासून जी दुसरी भिंत आहे म्हणजे हे ते हे अंतर D2, हे आपल्याला माहिती आहे का? नाही माहिती. It is we have to find, हे आपल्याला सेकंड क्वेश्चन मध्ये फाइंड करायचंय. मग आता if he shouts, he hears the first echo, therefore Sunil hears first echo. मग फर्स्ट इको आहे ना, म्हणून आपण त्याला किती टाइम लागला? त्याला 4 सेकंड लागलेला आहे. टाइम किती लागला त्याला? 4 सेकंडचा टायमिंग लागला आहे. मग फर्स्ट इको त्याने किती सेकंदाने ऐकला रे? 4 second, therefore 4 second. Okay, आणि 4 सेकंड नंतर ऐकलेलं आहे म्हणजे त्याला टाइम ट्रॅव्हल किती केला, म्हणजे जर तुम्हाला इथे T1 ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची असेल, टाइम ट्रॅव्हल म्हणजे त्याने 4 सेकंदानंतर इको ऐकलेला आहे, पण टाइम ट्रॅव्हल किती केलेला आहे? 4/2 is equal to 2 second येणार आहे. T1 तुमचा किती? 2 सेकंड, कारण की 2 मिनिटं त्याला आवाजाला जायला आणि 2 मिनिटं यायला इथे लागलेला आहे. त्यानंतर सेकंड इको कधी ऐकला? Sunil hears Second echo. Second echo कधी, किती सेकंदाने ऐकला रे त्याने? 6 सेकंद, म्हणजे 6 सेकंदाने ऐकला. 3 मिनिटं 3 सेकंद त्याला जायला आणि 3 सेकंद त्याला यायला लागले. म्हणजे हा T2 आहे तुमचा. T2 म्हणजे 6/2 म्हणजे 3 सेकंद काय त्याला त्याने टाइम ट्रॅव्हल केलेला आहे. आणि मग आपल्याला फाइंड करायचं आहे first, what is the velocity of sound in air? So वेलॉसिटीचा एक फॉर्म्युला आहे किंवा तुम्हाला एक फॉर्म्युला शिकवला, distance is equal to velocity into time. Velocity into time ही पहिल्या एक्झाम्पलमध्ये पण तुम्हाला हा फॉर्म्युला शिकवला होता. ओके, मग डिस्टन्स तुम्हाला माहिती आहे. डिस्टन्स किती आहे आपलं? डिस्टन्स क्लोजेस्ट वॉल 660 मीटर आहे. हे 660 आहे. वेलॉसिटी फाइंड करायची म्हणून वेलॉसिटी आपण तशीच तशी लिहूया. ओके, येतंय लक्षात? त्यानंतर टाइम पहिला याचा जो आहे तो किती आहे तुमचा? टाइम ट्रॅव्हल म्हणजे तो T1 आहे, तो आपण T1 इथे घेणार आहोत. तो किती आहे तुमचा? T1 2 second घेणार आहोत. 2 सेकंड म्हणजे तुमची वेलॉसिटी किती येणार आहे? हा 2 इकडे मल्टिप्लायला होता, इकडे येताना आपण डिव्हाइडला आणला आणि देअरफोर वेलॉसिटी इथे बघा, लक्षात घ्या, इथे आपण T1 हा टायमिंग घेणार आहोत. मग 2 1 जा 2, 2 3 जा 6, 2 3 जा 6 आणि 2 0 जा 0. सो सगळ्यात पहिले वेलॉसिटी ऑफ the sound, पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं बघा. What is the velocity of sound in the air? So velocity of sound in the air is 330. आता वेलॉसिटी आपण कोणत्या युनिट दाखवतो? Metre per second. So पहिला प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. आता आपण जाणार आहोत दुसऱ्या प्रश्नाकडे. आता दुसरा प्रश्न म्हणजे velocity of sound in air ही आपल्याला मिळालेली आहे 330 meter per second. आणि आता आपल्याला काय करायचं आहे? हे जे वॉल आहे हे D2 find करायचं. हे जे डिस्टन्स आहे, इथून आपला सेकंड क्वेश्चन सुरू होतोय. मग परत तुम्हाला फॉर्म्युला काय आहे? तोच आपला distance is equal to velocity into time. हा आपण इथे फॉर्म्युला यूज करणार आहोत. कशासाठी? ह्या वॉलचं इकडचं जे आहे सुनील, इकडचं अंतर 660 आहे, इकडचं किती आहे हे फाइंड करण्यासाठी आपण काय करणार आहोत? परत हाच फॉर्म्युला यूज करणार. आता डिस्टन्स तर आपल्याला फाइंड करायचंय. मग डिस्टन्स काय आहे? D2, म्हणून ते D2 लिहून घेतलं. वेलॉसिटी काय आहे? वेलॉसिटी आपल्याला मिळालेली आहे किती? 330 मीटर पर सेकंड मिळालेली आहे. आणि टाइम आता मात्र काय घेणार आहोत? आपल्याला हे अंतर काढायचं म्हणजे टाइम आपल्याला T2 घ्यावा लागणार आहे. येतं लक्षात? टाइम आपण T2 घेतला कारण इकडे T1 घेतला, इथे या एक्झाम्पलमध्ये T1 घेतला तर इथे T2, कारण हा जो टाइम आहे हा T1 आहे आणि इथला टाइम तुम्हाला T2 घ्यावा लागणार आहे. ठीक आहे. सो तुम्हाला आन्सर इथे मिळणार आहे D2 is equal to 330 into T2. किती आलेलं आहे तुमचं? किती टाइम ट्रॅव्हल केलेला आहे? 3 सेकंड. 3 सेकंड त्या आवाजाला जायला लागले आणि 3 सेकंदानंतर तो रिटर्न आला, म्हणजे तेव्हा इको तयार झालेला आहे. सो D2 distance मिळालेला आहे 990 मीटर. एवढं डिस्टन्स मिळालेलं आहे. हे डिस्टन्स जर तुम्हाला 990 मिळालेलं आहे तर त्यांनी दोन भिंतींमधलं अंतर विचारलं आहे. मग दोन भिंतींमधलं अंतर तुम्हाला इझी मिळणार. 990 प्लस काय करणार तुम्ही? 660 करणार आहे. मग तुम्हाला काय करावं लागणार आहे? आपल्याला काय करायचं आहे? Distance between two wall, distance between two walls, दोन भिंतींमधलं आपल्याला इथे अंतर काढायचं. बघा, आकृती काढल्यामुळे खूप फायदा होतो आपल्याला. मग हे D2 मिळालेलं आहे किती? 990 आणि हे D1 distance आहे ऑलरेडी दिलेलं 660. हे झालं तुमचं दोन भिंतींमधलं अंतर. 0, 9 प्लस 6 काय झालं तुमचं? 15, 9 प्लस 1 10, 10 प्लस 6 16, 1650 मीटर हे आलेलं आहे तुमचं दोन भिंतींमधलं अंतर. सो अशा पद्धतीने हा छान सोपा पण 2 किंवा 4 मार्काला येणारा प्रश्न आहे, कारण की इथे हे 2 मार्काला आणि हे 2 मार्काला विचारलं आहे. तो आपण फक्त distance is equal to velocity into time हा फॉर्म्युला यूज करून आपण इथे हे एक्झाम्पल सॉल्व्ह केलेलं आहे.